पूर्वी झाली आहे. बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या बरोबर आमच्या एक दोन बैठका झाल्या, त्यांच्याबरोबर चर्चा परत लवकरात लवकर करायचा आमचा प्रयत्न आहे. बऱ्याचशा समन्वय तिन्ही पक्षात झालेला आहे, त्यामुळं मला खात्री आहे की एक सात आठ दिवसात आम्ही काही निष्कर्षापर्यंत येऊ. पण बाळासाहेब आंबेडकर साहेबांशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन आमचा प्रयत्न राहील की महाराष्ट्रात ही महाविकास आघाडी अधिक व्यापक स्वरूपात लोकांच्या समोर जाईल.
पाटील साहेब, पाटील साहेब, भाजप प्रवेशाच्या ज्या चर्चा आहेत एकंदरीत तुमच्या अनुषंगानं किंवा इतरांच्या अनुषंगानं, याचा फायदा कोणाला मिळतो एकंदरीत असं वाटतं तुम्हाला? कोण तुमचं नाव बदनाम करत आहे?
मी हे उलटं घेतो, तुम्ही आम्हाला प्रसिद्धी देताय आणि त्यामुळे प्रसारमाध्यमावर माझा राग नाही आहे. तुम्ही प्रसिद्धी देता तेवढाच वेळ लोकांच्याशी आमचा संपर्क होतो, त्यामुळं याचं सगळ्याचं श्रेय तुम्हालाच आहे.
तुमचं नाव वारंवार चर्चेत काय येत आहे पण या अनुषंगानं?
ते मी सांगितलं ना, ताईंना सांगितलं मी, तुम्ही जबाबदारी घ्या आणि हे हुडकून काढा.
रावेर रावेर लोकसभा मतदारसंघाची जागा आपल्याकडून लढवली जाणार आहे अशी एक माहिती समोर येते.
सवाल ये है,
हो हो नाही, रावेरच्यासाठी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत जी साधक बाधक चर्चा झाली त्यात खडसे साहेब त्या ठिकाणी निवडणूक लढवणार होते, पण त्यांची प्रकृती मधल्या काळात अस्वस्थ असल्यामुळं ती निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी यापूर्वी असमर्थता व्यक्त पक्षाकडे केलेली आहे.
कोण उमेदवार असेल?
त्यामुळं त्यांना विचारून तिथं पर्याय हुडकण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण त्याला शिवसेना आणि काँग्रेस पक्षाची अजून मान्यता मिळालेली नाही.
आतापर्यंत किती जागेचा तोडगा, म्हणजे महाविकास आघाडीत किती जागेच्या बैठकीत चर्चा झालेली आहे आणि किती जागा अजून?
सगळ्याच जागांची चर्चा झालेली आहे, सगळ्याच जागांवर मतैक्य होण्याची लगेच शक्यता आहे. फक्त बाळासाहेब आंबेडकरांच्याशी चर्चा करून आम्ही हे पूर्ण त्यांना विश्व
मोठे राजकीय भूकंप होतील असं सुनील तटकरे म्हणतात.
आता हा प्रश्न तुम्ही पुढे विचारला पाहिजे ना त्यांना, तुम्ही माझ्यावर का अन्याय करताय?
तुम्हाला घेऊन बोलले असतील असं वाटतंय किंवा आणखीन काय?
असं स्वतः स्वतःला मी एवढा मोठा समजत नाही की <laughs> त्यामुळे भूकंप होईल. तुम्ही त्यांनाच पुढचा प्रश्न विचारायला पाहिजे की भूकंपात कोण कोण गाडले जाणार आहेत.
किया जा रहा है कि कई लोग हैं जो महाविकास आघाड़ी के बड़े नेता, आपका नाम उस पर हमेशा आगे आता है कि आप कभी भी बीजेपी ज्वाइन कर सकते हैं. क्या जब कई साल जो रह चुके हैं कांग्रेस में, हम अशोक चौहान का नाम लेंगे, जब वो अपनी निष्ठा बदलते हैं और पार्टी लाइन छोड़ के कहीं और पार्टी में जाते हैं तो इसलिए सारी चीज़ें शुरू होती हैं। आपके और भी वही हमेशा
देखो, मेरे साथ किसी भाजपा का नेता रहा हूँ, यानी ब्रीफ उत्तर दे रहा हूँ। मेरे मेरे से किसी भाजपा का नेता ने संपर्क नहीं किया, ना मैंने किसी से संपर्क किया और इसमें कोई बात किसी से हुई नहीं है। मुझे ताजुब लगता है कि बार बार ऐसी न्यूज़ आने का कारण क्या है। और हमारी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार साहब के नेतृत्व में जो काम कर रही है, वो महाराष्ट्र प्रदेश में जो काम हो रहा है, हमारी पार्टी टूट गई है, कुछ लोग हमारे से चले गए हैं, फिर भी हमारी पार्टी फिर एक बार महाराष्ट्र में जो नौजवान हैं उनको साथ में लेके उभर के सामने आ रही है और हमारी हमारा प्रयास रहे परफॉर्मेंस और अच्छा हो।
लोकसभा के परफॉर्मेंस को आप बेहतर करना चाहते हैं। बात अभी आती है लोकसभा सीट की, क्या सारी वो अड़तालीस सीटों पे अब बातचीत हो चुकी है आपकी, आप एक कंसेंसस पे आके बने हैं, बाला साहेब उनको आम्बेडकर को भी आपको कहीं ना कहीं एडजस्ट करना है।
काफ़ी जगह मला एक्झॅक्ट कोणत्या मुद्द्यावर आम्ही काय मागणी केली हे मला माहीत नाही. आमची मूळ भूमिका आहे की आमचा पक्ष आमच्यावर राहावा. आज कोर्टासमोर वकिलांचे कोणते मुद्दे मांडले जाणार याच्याबद्दल मला आत्ता कल्पना नाही आहे.
सर, नितेश राणे यांचा एक वादग्रस्त भाषणाचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होतो. पोलीस जे आहे ते मला काही करू शकणार नाहीत, माझे व्हिडिओ तयार करतील आणि माझ्या फक्त बायकोला दाखवतील, असं विधान त्यांनी केलं.
याचा खुलासा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने केला तर महाराष्ट्राला थोडीशी माहिती अधिकची मिळेल.
असं काहीसं वक्तव्य गुलाबराव पाटील पण करतायत.
हां,
त्यांनी असं म्हटलेलं आहे, गुलाबराव पाटलांनी लव्ह मॅरेज केलं, मग नंतर तलाक घेतला, मग परत आता लग्न केलेलं आहे आणि आता आमचा.
नाही, किती वेळा तलाक घेतला, किती वेळा लग्न केलं हे फार महत्त्वाचं नाही. जिथे आहे तिथं संसार सुखाचा आहे का? तो संसार सुखाचा असेल तर काय कुणाची चिंता नाही, कोणी मग त्याच्यात पडणार नाही. पण तो संसार सुखाचा दिसत नाही तर
पोलीस स्थानकात रस्त्यावर उतरताना दिसत नाही. आक्रमक म्हणजे गृह विभागाविरुद्ध आक्रमक होताना कुठे विरोधक दिसत नाही.
नाही. आता पोलीस स्टेशनवर जाऊन जर गोळीबार होत असेल तर ही दहशतच आहे ना.
आपण तर विरोधक कुठे आंदोलन करताना दिसत नाही गृह विभागाच्या.
आंदोलन करताना निषेध अनेक ठिकाणी व्यक्त झाले, लोक आता व्यक्त कमी होतात, पण प्रत्येकाला हे म्हणजे अशा जबाबदार आमदारांच्याकडून अशी भूमिका, अशी घटना घडली याचं म्हणजे महाराष्ट्रात न कधी घडलेली घटना आहे. It is very surprising. त्यामुळं या सगळ्या गोष्टी भविष्यकाळात लोकांच्या पुढे येतीलच.
पाटील साहेब, उद्यापासून विशेष अधिवेशन होत आहे.
सर, मराठा आरक्षणासंबंधी सर मराठा आरक्षणासंबंधी उद्या एक महत्वाचं
उद्या.
अधिवेशन होणार आहे, मात्र हे विधेयक चर्चेविना पारित होण्याची शक्यता.
नाही, त्यानंतर चर्चा किती जणांनी करायची ह्याविषयी माझ्या माहितीनं गटनेते बसून चर्चा करणार आहेत. तेवढे मर्यादित स्वरूपात चर्चा होईल, कारण मराठा आरक्षणाबाबतीत सभागृहातली भूमिका मांडण्यासाठी या प्रत्येक पक्षाच्या वतीने एक दोन एक दोन अशी काही संधी, काहीतरी चर्चा होईल उद्या. तेवढ्या मर्यादित चर्चा होऊन निर्णय होईल. चर्चेपेक्षा मराठा समाजाच्या ते जे बिल मांडलं जाईल किंवा जे काही ठराव मांडला जाईल त्याच्या संबंधात सर्व पक्ष कमी वेळेत जास्ती भूमिका मांडू शकतील असं मला वाटतंय.
फडणवीस यांच्या काळामध्ये सुद्धा आठ विशेष बोलून मराठा सुप्रीम कोर्टात टिकल म्हणजे आरक्षण.
उद्या बोलेन मी त्याच्यावर सभागृहात.
सर, लोकसभा सीट शेयरिंग को लेकर खासकर बात करें, कहाँ अब लग रहा है कि पेच फंसा, कि वक्त कम है, प्रचार आप लोग को ज़्यादा करना है, जिस तरह की पहले ही टूट फूट पार्टी में
पहले पहले एक ज़माना था कि दो महीने तीन महीने प्रचार करना पड़ता था. अब इतने आधुनिक साधन अपने पास है कि जब इलेक्शन घोषित हो जाएगी उसके बाद में मुझे लगता है कि आ, बहुत कम समय में प्रचार हो सकता है. तो हमारी महाविकास आघाड़ी के अलग अलग जिले में अलग अलग के सामने रख
पर उद्धव ठाकरे की पार्टी ने इलेक्शन कोऑर्डिनेटर नियुक्त किए हैं, कहीं ना कहीं अठारह सीटों पर दावा की भी बात की जा रही है, तो इसे आप कैसे देखते हैं?
वही पेच फंसा है क्या?
कोई पेच वगैरह नहीं है, पेच नहीं है और आ, हम आ, मुझे नहीं लगता इसमें कुछ पेच है.
तर राज ठाकरे आणि आशिष शेलार यांची भेट झाली, युती होण्याची शक्यता शक्यतेची चर्चा आहे. जर त्यांची युती झाली तर आगामी काळातील निवडणुकीमध्ये त्याचा फटका पडू शकतो का महाविकास आघाडी?
आमची आघाडी आधी आम्ही करतो, मग दुसऱ्यांच्या युतीवर बोलू आम्ही. आधी आमची आघाडी व्यवस्थित होऊ दे, दुसऱ्यांच्या युतीवर आत्ता कॉमेंट करण्यात काय अर्थ. आमची आघाडी सगळ्यांना मिळून एकत्रित झाली की भाष्य करा.
प्रवेशाची किंवा पक्ष बदलण्याची चर्चा आहे, त्याची ॲक्च्युअल चौकशी व्हायला हवी, सागर बंगल्यावर व्हायला हवी, कारण की
मी त्यांना अडचणीत आणू इच्छित.